कवठेमहांकाळचे आरोग्य उपकेंद्र बोरगावला स्थलांतरित होणार. कवठेमहांकाळ शहरात आपला दवाखान्यात यापुढे उपचार मिळणार. कवठेमहांकाळ शहराच्या चार दिशेला रुग्णालय करण्याचे प्रशासनाची तयारी. कवठेमहांकाळ शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू असलेले आरोग्य उपकेंद्र आता शासकीय नियमाप्रमाणे बोरगाव, तालुका कवठेमहांकाळ या ठिकाणी स्थलांतरित होणार आहे. याबाबतचा लेखी आदेश शासन स्तरावरून प्राप्त झालेला आहे. कवठेमहांकाळ शहरामध्ये नगरपंचायत झाल्याने जिल्हा परिषदेचे नियंत्रण असणारे व पंचायत समिती कवठेमहांकाळ कामकाज पाहत असलेले उपकेंद्र आता बोरगावला जात आहे. नागरिकांना आता यापुढे विद्यानगर येथील आपला दवाखाना या ठिकाणी जाता येणार आहे. त्याचबरोबर शहरामध्ये दोन नवीन रुग्णालय देखील नगरपंचायतच्या नियंत्रणाखाली सुरू होणार आहेत. मात्र कामकाज पंचायत समितीच्या आरोग्य विभागामार्फतच सुरू राहणार आहे. कवठे महांकाळमध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक एकला लागून आरोग्य उपकेंद्र आहे. या उपकेंद्रांमध्ये आत्तापर्यंत अनेक रुग्णांना चांगली सोय मिळालेली होती. त्याचबरोबर या उपकेंद्रांमध्ये मातांचे लसीकरण, बालकांचे लसीकरण व अनेक प्रकारचे लसीकरण या उपकेंद्रामध्ये केले जात होते. आरोग्य उपकेंद्र बोरगावला जरी स्थलांतरित होत असले तरी या पुढच्या काळात रुग्णांची गैरसोय होणार नाही याची सोय देखील प्रशासनाने केलेली आहे. या पुढच्या काळात लसीकरण असेल अथवा अन्य उपचारासंबंधी नागरिकांनी विद्यानगरमध्ये असलेल्या आपला दवाखान्यामध्ये जाऊन लसीकरण व उपचार करून घ्यावेत. त्याचबरोबर शहरामध्ये दोन नवीन आपले दवाखाने सुरू होणार आहेत. त्यातील एक झुरेवाडी रस्ता या ठिकाणी व हिंगणगाव रस्त्याला रुग्णालय सुरू करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. जत रस्त्यालगत कवठेमहांकाळचे मोठे उपजिल्हा रुग्णालय आहे. विद्यानगरला आपला दवाखाना सुरू आहे. आता भविष्यकाळात झुरेवाडी रस्ता व हिंगणगाव रस्ता या ठिकाणी रुग्णालय सुरू झाल्यानंतर शहराच्या चार बाजूला रुग्णालय असणार आहे. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होणार नाही याची प्रशासनाने दखल घेतलेली आहे असे दिसून येत आहे. याबाबतची सविस्तर माहिती कवठेमहांकाळ पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.